परेश सांघिक पहिलं, वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलाय परेश. पंचांच्या उजव्या हाताने मारा करेल वेदांत याला. डावखुरा फलंदाज सलामीवर मैदानामध्ये दाखल झालेला आहे वेदांत. newstar panval संघाकडून गोलंदाजीसाठी आलाय परेश. पंच सामना त्वरित चालू करायचा आहे. परेश याचा पहिला चेंडू सामना करेल वेदांत, डावखुरा फलंदाज. क्षेत्ररक्षण सजवलं जात आहे. पहिला चेंडू जोरदार मारलेला फटका ऑफ साईडच्या दिशेने. पाहूया किती धाव मिळत आहेत. एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल. दोन्ही धावा यशस्वीरित्या पूर्ण होत आहेत. दोन धावसंख्येने संघाचं व स्वतःचं खातं उघडतोय वेदांत. चांगला फटका होता. दोन चोरट्या धावा घेण्यात दोन्ही फलंदाज यशस्वी झालेत. पुन्हा एकदा वेदांत, परेशाचा पुढील चेंडू सुंदर मारला फटका, नो घोषित केला आहे. एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय सोहम यांच्या माध्यमातून. आता मात्र तीन धाव मिळत आहेत. नो प्लस दोन. खराब चेंडू होता, पुरेपूर फायदा उठवला त्या चेंडूचा. पाहूया आता मात्र पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने भिरकावून मारलेला चेंडू. पाहूया किती धाव मिळतात या चेंडूवरती. दोन धाव पूर्ण केल्या आहेत. चांगली रनिंग बिटवीन the wicket दोन्ही फलंदाजांमध्ये पाहायला मिळते. दोन धावा पूर्ण करतायत दोन्ही फलंदाज वेदांत व विघ्नेश. छोटेखानी खेळाडू bhoke संघाकडून खेळताना पाहायला मिळत आहेत. परेश याचा पुढील चेंडू सामना करेल वेदांत. आता मात्र जोरदार मारण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न फसला. आता या ठिकाणी धावबाद व्हावं लागतंय. पहिला धक्का बसतोय धावबादच्या स्वरूपात friends bhoke या संघाला विघ्नेश याच्या स्वरूपात. एकच धाव मिळते या चेंडूवरती. कृपया आंबेड संघाचा प्रतिनिधी कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं. नव्याने आलेला फलंदाज हर्षद, पाहूया चांगली गोलंदाजी पाहायला मिळते परेश यांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा ऑफसाईडच्या दिशेने मारला फटका, खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. एकदा पूर्ण केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न. अतिशय गचाळ क्षेत्ररक्षण या ठिकाणी. तीन धाव पूर्ण केले आहेत हर्षद यानं. सुंदर फटका हर्षद यानं स्वतःचं खातं उघडलं तीन या धावसंख्येनं. चांगलं योगदान आपल्या संघासाठी.
हर्षल वेदांत डावखुरा फलंदाज स्ट्राईक वरती येतोय. सुंदर मारलेला फटका समोरच्या दिशेने पाहूया. नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडू अडतोय. दोन धाव पूर्ण केल्या. तिसऱ्या धावेचा प्रयत्न, खराब क्षेत्ररक्षण आणि तीन धाव मिळतात या फटक्यावरती. दरम्यान पहिल्या षटकाच्या समाप्तीचा इशारा पंच साहिल सनगर यांचा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर friends bhoke संघाची धावसंख्या होते एक गडी बाद चौदा. Vinod Sangare. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर friends bhoke संघाची धावसंख्या होते एक गडी बाद चौदा. कृपया गोलंदाज आयुष सांघिक दुसरं वैयक्तिक पहिले षटक घेऊन आला आयुष. पंचांच्या उजव्या हाताने मारा करे. जोरदार मारलेला फटका लेग साईडच्या ऑफ साईडच्या दिशेने पाहू. क्षेत्ररक्षक चेंडूवरती येतात. चांगले क्षेत्ररक्षक पाहायला मिळते. दोन धावा पूर्ण होत आहेत. दोनच धावांवरती समाधान मानावं लागेल. मोठे फटके पाहायला मिळत नाहीत या सामन्यामध्ये. अतिशय जखडून ठेवलं दोन्ही फलंदाजांना. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. आता मात्र हा उसाचा चेंडू लेग साईडच्या खूपच बाहेर जातोय. एक धाव पूर्ण करतायत. अतिरिक्त स्वरूपात व्हाईट प्लस एक अशा दोन धावा मिळतात या चेंडूवरती. खराब चेंडू म्हणावा लागेल आयुष्याचा. आता मात्र हर्षल स्ट्राईक वरती येतोय. हर्षल सुंदर बॅटची कडा घेऊन चेंडू जातोय. यष्टीरक्षकाच्या हातामध्ये एक धाव पूर्ण होते या चेंडूवरती. एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. पुन्हा एकदा डावखुरा फलंदाज वेदांत. पाहूया कशा पद्धतीनं आयुष्याच्या पुढील चेंडूचा समाचार घेतो. आता मात्र जोरदार मारण्याचा प्रयत्न प्रयत्न फसला. चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. निर्धाव हा जातोय चेंडू. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते आयुष्यांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा बॅटची कडा घेऊन चेंडू जातोय यष्टीरक्षकाच्या मागे. एक धाव पूर्ण होते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न. धाव उभा देण्याचा संभव नकार दिलाय वेदांत यांना आयुष हर्षल याला. एकाच धावेवरती समाधान मानावं लागतंय. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते आयुषांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा आयुष्याचा पुढील चेंडू सामना करेल हर्षल. सुंदर मारलेला फटका ऑफ साईडच्या दिशेनं चेंडू जातोय. नैसर्गिक अडथळ्यामुळे हा चेंडू अडतोय. तीन धाव कंप्लीट होतात. पाहूया किती. तीनच धावांवरती समाधान मानावं लागेल. दोनच धाव मिळत आहेत. एक शॉट होतोय. रन कंप्लीट झाली नाहीये. दोनच धाव मिळत आहेत. चांगलं अंपायरिंग या ठिकाणी पाहायला मिळतं. दरम्यान दुसऱ्या षटक षटकाचा समाप्तीचा इशारा पंच साहिल सनगर यांचा. दोन षटकांच्या समाप्तीनंतर friends bhoke संघाची धावसंख्या होते एक गडी बाद बावीस.
कृपया सांघिक तिसरं आणि अंतिम षटक कोण घेऊन येतात पाहूया. अक्षय अक्षय अंतिम षटक घेऊन आलाय. खराब चेंडू म्हणावा लागेल, उसळता चेंडू. दोन धाव पूर्ण होतात. तिसऱ्या धावेचा प्रयत्न या ठिकाणी आणि तिन्ही धावा यशस्वीरित्या पूर्ण. तीन धावा मिळत आहेत. पुन्हा एकदा अक्षय, हा देखील उसळता चेंडू, खराब चेंडू म्हणावा लागेल. दोन वारंवार खराब चेंडू फेकण्यात अपयश आलंय आणि या ठिकाणी आता मात्र धोका पत्करावा लागतोय आणि धावबाद होतोय हर्षल. दुसरा धक्का बसतो हर्षल याच्या स्वरूपात bhoke या संघाला. धावसंख्या होते अठ्ठावीस. हर्षल याची जागा घेण्यासाठी जातोय शिवम. आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या मंडळाचे सदस्य दिगंबर सनगर यांचं आगमन झालेलं आहे मंचावर. मी त्यांना विनंती करेन आपण आसनस्थ व्हायचं आहे. धन्यवाद. सामन्याला सुरुवात होते. आता मात्र जोरदार मारला फटका पाहूया. शिवम याला किती धावा मिळत आहेत. नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडू अडतोय. दोन धावा घेतल्या, तिसऱ्या धावेचा प्रयत्न, तीन धावा पूर्ण केल्या, चौथ्या धावेचा प्रयत्न असेल. चारही धावा यशस्वीरित्या पूर्ण. सुंदर फटका, चार धावा मिळतात या फटक्यावरती शिवम याला. पुन्हा एकदा अक्षयाचा पुढील चेंडू सामना करेल. खराब चेंडू, उसळता चेंडू, वाईट घोषित करतायत. धावा या ठिकाणी अतिरिक्त स्वरूपात. पुन्हा एकदा अक्षयाचा पुढील चेंडू, आता मात्र सुंदर मारला फटका पाहूया. क्षेत्ररक्षक दिसत नाहीये. वन बस चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. दोनच धावा मिळतात या चेंडूवरती. पुढील चेंडू घेऊन अक्षय, आता मात्र पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने मारला फटका. क्षेत्ररक्षक झेल खाली येतोय, अचूक झेल टिपला जातोय. विशेष काहीतरी या खेळाडूकडे विशेष असेल, पाहूया. जोरदार मारलेला फटका पाहूया. क्षेत्ररक्षक झेल खाली येतोय, अचूक झेल टिपला जातोय. विशेष मैदानाच्या बाहेर जातोय. चौथा धक्का बसतोय bhoke या संघाला. धावसंख्या होते चार गडी बाद पस्तीस. विशेष याची जागा घेण्यासाठी जातोय.
सुशांत उर्फ लाडू नाडू सॉरी, हा देखील खराब चेंडू असेल. पंचांचा अतिरिक्तचा इशारा वाईड घोषित करतायत. लेग साईडच्या खूपच बाहेर जातोय. अतिरिक्त एका धावेने संघाच्या खात्यात भर पडते. मात्र पुन्हा एकदा आता मात्र जोरदार मारला फटका, पाहूया किती धाव मिळते या फटक्यावरती. चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी झेलबाद होतोय. दरम्यान तिसऱ्या षटकाचा खेळ समाप्त होतोय. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते पाच बाद छत्तीस. सदतीस धावांचं उद्दिष्ट ठेवलंय. ओके संघाने क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. त्र्यंबकेश्वर बांबोळी संघाचा कर्णधार नाणेफेकीचा गोल करण्यासाठी यायचा आहे. चॅलेंजर बाकरेवाडी संघाचा कर्णधार आलेला आहे परेश आणि आयुष
असं हो. अजून आलो नाही.
आज येणार आहे की?
काय माहिती आहे का? ये वाटतं संध्याकाळपर्यंत.
गोलंदाजीसाठी आला आहे bhoke संघाकडून. विशेष सांघिक पहिलं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आला विशेष. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करेल.
तिकडे मग नामच नाही रे ह्याचं.
आयुष याला सदतीस धावांचा पाठलाग करण्यासाठी आता मात्र सुंदर मारला फटका ऑफसाईडच्या दिशेने. पाहूया किती धाव मिळतात. चेंडू जातोय दणदण करत सीमारेषेच्या दिशेने. पाहूया क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय, चांगलं क्षेत्ररक्षण. तोपर्यंत दोन चार धाव मिळतात या फटक्यावरती. संघाचं खातं खोललं जातंय.
और हमारा नाम हमारा नाम सुनकर।
सुंदर मारलेला फटका, एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावेसाठी धावतायत, दोन धावा पूर्ण. वैयक्तिक पहिलं व संघासाठी पहिलं षटक घेऊन आलाय विशेष. स्ट्राईकला असेल आयुष. सुंदर फटकेबाजी करतोय आपल्या संघासाठी. विशेष पुढील चेंडू आयुष खेळायला सुंदर मारलेला फटका लीगच्या दिशेने. पाहूया किती धावा मिळत आहेत. एक धाव तर पूर्ण केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन धावा यशस्वीरित्या पूर्ण आणि तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि इथे धाव सुंदर रन विथ विकेट म्हणावं लागेल आणि इथे परेश बाद होतोय. एकूण दोन धावा मिळत आहेत. पहिला धक्का बसतोय परेश याच्या स्वरूपात.
लेगच्या दिशेने मारलेला चेंडू पाहू, ऑफच्या दिशेने मारलेला चेंडू पाहू, किती धावा मिळतात? दोन धावा मिळतात. संघाची धावसंख्या होते दहा, एक गडी बाद दहा. विशेषतः पुढील चेंडू सामना करेल एक धडाकेबाज फलंदाज अक्षय.
अरे
गटाचं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. स्वतःच गोलंदाजीवरती एक धाव तर पूर्ण केले, एकाच धावेवरती समाधान मानतायत. षटक संपल्याचा इशारा येतोय पंच साहिल सनगरे यांच्याकडून.
हा हा हा.
एक षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते एक गडी बाद अकरा.
हम्म. बरोबर. हा, सगळे घ्यायला वगैरे.
अथर्वचा पहिला चेंडू सामना करेल अक्षय. उंच मारण्याचा प्रयत्न परंतु बीट होते, परंतु एक चोटी धाव घेण्यात दोन्ही फलंदाज यशस्वी. एक चोटी धाव घेत आहे, संघाची धावसंख्या वाढते.
टाइम आहे ना अजून.
सुंदर चेंडू टाकला होता अथर्व याने.
म्हणजे
अक्षयाला काहीसा न समजला चेंडू, परंतु एक चोरटी धाव. अथर्व याचा पुढील चेंडू सामना करेल आयुष.
हम्म.
उंच मारण्याचा प्रयत्न होता परंतु काहीसा न समजलेला चेंडू आयुष याला निर्धाव चेंडू. सुंदर गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी अथर्व. friends bhoke संघाकडून सुंदर चेंडू म्हणावा लागेल.
हो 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 हो.
काहीसा न समजलेला चेंडू, काहीसा न समजलेला चेंडू आयुष्याला आणि त्रिपलाजित होतोय. दुसरा धक्का बसतोय newstar panval या संघाला. सुंदर गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी अथर्व. बॅट्समन नेम
का काय
आयुष्याची जागा घेण्यासाठी गेलाय तो साहिल. सुंदर गोलंदाजी करतोय अथर्व आपल्या संघासाठी. लेगच्या दिशेने मारलेला चेंडू पाहू किती धावा मिळतात. एक धाव तर पूर्ण, दोन धावा तर पूर्ण केल्या, तिसऱ्या धावेचा प्रयत्न दिसतोय.
तीन घेऊन आला. काय बोलतो?
तीन धावा यशस्वीरित्या पूर्ण करतोय दोन्ही फलंदाज.
बघा आता मधूर काय बोलतो, एवढी पोरं आहे भंगारवालीची, एवढी पोरं आहे.
सुंदर गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी friends bhoke या संघाकडून.
काय बोलतो?
अक्षय खेळायला तयार. अतिरिक्त एक धाव, वाईट चेंडू म्हणावा लागेल.
एवढी सर्व एक साईड
पंचांचा वाईटचा इशारा. संघाची वाढती धावसंख्या. अथर्व याचा पुढील चेंडू सामना करेल अक्षय. उंच मारण्याचा प्रयत्न होता परंतु लेगच्या दिशेने मला चेंडू. भाऊ किती धाव मिळत आहेत? दोन धावा तर पूर्ण केल्या. चार क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल.
होय होय होय.
तीन धावा पूर्ण केल्या, चौथ्या धावाचा प्रयत्न दिसतोय. खराब थ्रो म्हणावं लागेल.
मग
यशस्वीरित्या चार धावा पूर्ण केल्यात. असा नाही तर तसा चौकार वसूल केलाय
तेच ना.
अक्षय यानं. दरम्यान षटक संपल्याचा इशारा येतोय. संघाची धावसंख्या होते वीस धावा, पाच चेंडू आणि सतरा धावा.
ते आपणच विकताव ना रे. विकायला कोण आहे? आपणच ना.
पाच चेंडू आणि सतरा धावा.
विकायला कोण आहे? आपणच.
newstar panval संघाला विजयीसाठी पाच चेंडू आणि सतरा धावांची आवश्यकता असेल. आता मात्र अनावराचं षटक कोण घेऊन येतोय पाहूया. याच्या हातामध्ये दिलं जाईल, मला वाटतं नावडे असेल.
हो, मग तेच ना रे. हा विचार नाही करत ना आपण.
वैयक्तिक पहिल्या संघासाठी अंतिम षटक घेऊन आला विराज. पाच चेंडू आणि सतरा धावांची आवश्यकता newstar panval संघाला.
हो हो. सगळं शॉर्टिंग केलं ना की त्याचा भाव जास्त असतो.
निर्णायक षटक घेऊन आला इथे विराज.
देतो म्हणून थोडं कमी देतात.
पाहूया कशा रीतीने आपली गोलंदाजी करतोय आणि आपल्या संघाला विजयाच्या दिशेने वाटचाल करतोय. newstar panval संघाकडून स्ट्राईकला असेल आता साहिल, एक left hand batsman Sahil.
No.
No चेंडू म्हणावं लागेल, खराब चेंडू म्हणावं लागेल. डिक्लेअर बॉक्स मध्ये गेलेला चेंडू. दोन, टोटल तीन धावा मिळत आहेत.
दोन तीन.
नो प्लस दोन धावा, अतिरिक्त धावा. खराब गोलंदाजी करतोय. पाच चेंडू आणि तेरा धावा, सॉरी चौदा धावा. विराजाचा पुढील चेंडू सामना करेल साहिल.
हो हो.
काही न समजलेला चेंडू आणि त्रिकोण उद्ध्वस्त करतोय. साहिल मात्र बाद होतोय. साहिलची जागा घेण्यासाठी जातोय तो मनोज.
कोणीही कुठूनही मस्करी.
नवाने आलेला फलंदाज मनोज. चार चेंडू आणि तेरा चौदा धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा सुंदर चेंडू म्हणावा लागेल. काहीसा न समजलेला चेंडू मनोज याला. मनोज बाद होतोय. चौथा धक्का बसतोय newstar panval संघाला. मनोज याची जागा घेण्यासाठी जातोय शुभम. सुंदर गोलंदाजी करतोय. सुंदर कमबॅक म्हणावं लागेल विराज याचं. पहिला चेंडू अतिरिक्त टाकला होता. नो प्लस दोन धावा अशा पहिल्या चेंडूवरती मिळाला होता, परंतु त्यानंतर सलग दोन विकेट घेण्यात यशस्वी झालाय. आता मात्र हाईट हॅट्रिकचा चान्स असेल विराज याला. विराज याची जागा घेण्यासाठी गेलाय तो भैया उंच मारण्याचा प्रयत्न होता, परंतु काहीसा न समजणारा चेंडू निर्धाव चेंडू जातोय. सुंदर गोलंदाजी करतो विराज आपल्या संघासाठी. चौदा दोन चेंडू आणि चौदा धावांची आवश्यकता newstar panval संघाला. ऑफच्या दिशेने मारलेले चेंडू पाहू किती धावा मिळत आहेत.
किती हवाय
फलंदाजांनी तर मॅच सोडून दिलेली आहे.
ए हे नाडू किती हवाय?
एक चेंडू आणि तेरा धावा. सुंदर गोलंदाजी म्हणावी लागली विराजाची friends bhoke या संघाकडून. सुंदर चेंडू म्हणावा लागेल, काय न समजणारा चेंडू आणि या ठिकाणी friends bhoke संघ विजयी होतो. विजयी संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच.